तर हाय सर्वांना, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? ते स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर आज मी काहीतरी बनवायचं म्हटलं पोरींना घरगुती खाण्यासाठी. तर हाय सर्वांना, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर कढई गॅस चालू आहे, तेल तापतंय, कमी बंद केलं होतं गॅस. आणि मी आज बनवत आहे खारे शंकरपाळे. तर मुलींसाठी बनवते. तर तुम्हाला दाखवते, एकदम छान असे झालेले आहेत खारे शंकरपाळे. एकदम मंद गॅसवर तळेत, मस्त झाले. तर म्हटलं काहीतरी बनवतं, चला आता मी देते. मी काय केलंय, हे एवढंच हे झालं बरं का. आणि लगेच प्रिशा बेलनं घेऊन बसले आणि मला बेलनं द्याय नाही असं झालंय. तर का प्रांजल, हे बघ खाऊन कसं झाले, मला सांग कसं झाले. कसे झाले का? गरम आहे, गरम. गरम आहे, गरम. कसं आहे? टेस्टी झाले, एकच नंबर झालं. प्रांजल, कसं झालंय? प्रिशा, तू सांग. तर हे खारे शंकरपाळ्या केल्या, तुम्हाला बॅक कॅमेऱ्याला दाखवत कसं झालं. टाका. अशा झालेल्या आहेत. कशा लागतात बघा, खुसखुशीत झाल्या तर का, खारीसारख्या, अगदी खाऱ्यासारख्या झाल्यात, खारी असल्याने एकदम मऊ लुसलुशीत. प्रिशाला आवडल्या ना? प्रिशा, आवडल्या ना तुला? प्रांजू, कशा झाल्या? तर शंकरपाळ्या झालेल्या आहे सगळ्या शंकरपाळ्या. सगळ्या म्हणजे सगळ्या नव्हत्या केल्या, थोड्याशा केल्या. ते प्रांजली यूट्यूबवर काही बघते ना, तर त्याच्यामुळे म्हटली मम्मा कर म्हणून, तर केल्या होत्या त्याच्यापुरत्या थोड्याशा, अजून थोड्याशा आहेत. तर व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा आहे की तुम्हाला तर माहिती होतं, मला 2-3 दिवसापूर्वी नगरला जायचं होतं. बॅग भरलेली अजून तशीच आहे, तसंच ठेवलेलं आहे. तर मम्मी बोलली की तू नको येऊ वगैरे, कारण की कारण सांगू का तुम्हाला, तिला ना म्हणजे काय होत होतं तुम्हाला सांगते, तिचे बोटं दुखायला लागले, गुडघे दुखायला लागले. काय पाहिजे मग? चहा का दूध? चहा नसतो प्यायचा. आता कशी चालली माऊ? बाय बाय माऊ.
गेली मग. कसे शंकरपाळ्या झाल्या ते एकदम छान मस्त. थोड्याशा झाल्या, तेवढ्याच झाल्या. खुसखुशीत झाल्या का? इकडे दूध तापते, आता मला ठेवायचं आहे चहा. अगं बाई बाई बाई, नको काढू ग, काढलंच.
का काढलं?
कसं काढलं दाखव. तोडू नको पार्वती.
तर पार्वती मम्मा
दाखव ग तिला, दाखव. लई चितरी.
अरे तिथे छान दिसते तसं बाळा. जाऊ दे.
जाऊ दे, नको तिला, नको तर नको. चला दाखव. अगं बाया, ही छोटी पार्वती, पार्वती बाई. काय काय झालं दाखव तुला, थांब दाखवते हा. दाखव पार्वती, माझ्या प्रांजूने मेकअप केलाय. वा.
मम्मा नाही, मम्मा मेकअप आर्टिस्ट बनवायचं.
कुणी केलं?
मम्मा माझ्याकडे कर. मम्मा मला मेकअप आर्टिस्ट कर व्हायचं.
हा दाखव, आयलायनर कसं लावलं दीदीने. बरं दाखवते दाखवते. कसं केलं दीदीने मेकअप?
छान. नाही मम्मा, चल आपण साडी घालू.
वा, पार्वती सारखी दिसती छोटूशी. दाखव.
चल प्रिशा, साडी साडी.
काय हाऊस आहे बाई, काय करावं ग.
चल साडी.
वा मस्तच.
प्रिशा, चल आपण साडी घालू, मग तुला दूध पाहिजे, मग तुला दूध दे.
हा देते हा, मग दीदी तुला हे दे.
दूध. बाई साडी.
तिला प्यायचंय दूध. तर माझा मेकअप केलाय. ते काय मेकअपचं बाई काय करावं. खटकी मच्छर येते तर का माझा मेकअप कसं केलं. तर चला, खारे शंकरपाळे गेलते, ताई आलत्या. तर कालचा व्हिडिओ अर्धच राहिला. मग आत्ता मी ताईंसोबत आलत्या ताई थोड्या वेळ आणि गप्पा गोष्टी झाल्या. थांबा, मला फोन आलाय, तर पटकन आपण भेटू.
चाललेलं की ह्या क्रीमचं काय करायचं, म्हणून मी काय केलं,
हे हे हा कोणता प्रकार बाई, हा काय प्रकार?
बाई, हा काय
व्हिडिओ रेकॉर्डिंग किती आपलं चाललंय बघा. हा काय प्रकार?
मी हे ना त्याच्यामध्ये दूध टाकलं, पाणी टाकलं त्या क्रीम मध्ये आणि ते हलवत हलवत होते. तर पुढं काय झालं ते मी तुला नंतर नक्की दाखवते. तर अगोदर मी काय केलं की
चहा होतो इकडं.
मी हे ना त्याच्यामध्ये दूध टाकलं, पाणी टाकलं त्या
<laughs>